पद्धतीने मी ताट वाढून घेतलं आहे. हा भात आहे, हे मटण आहे आणि कांदा, लिंबू आणि आपली ज्वारीची भाकर. मस्त झाली मित्रांनो भाजी. डॅन. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्लॉगमध्ये. मित्रांनो, आज मी एकटाच घरी आहे आणि आज आपण आहे ना काळ्या मसाल्यामध्ये आपण मटण बनवणार आहे. मित्रांनो, मी मार्केटला गेलो होतो आणि अर्धा किलो मटण घेऊन आलो मित्रांनो. तर आपण काळ्या मसाल्यामधलं मटण आज बनवणार आहे मित्रांनो. तर आपला हा जो व्लॉग आहे रेसिपी व्लॉग नाही मित्रांनो, आपला व्लॉग आहे. तर म्हणून आज घरी कोणी नसल्यामुळं आज मी काळा मसाल्यातलं मटण मित्रांनो बनवणार आहे. तर चला मित्रांनो, मटण मी मस्त स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता याला मीठ हळद लावून याला थोडंसं जरा मॅग्नेट करूया आणि पुढचा मसाला आपल्याला काय काय काढायचा आहे तो. मित्रांनो, आता आपण आहे ना मटण आहे ना हे मॅग्नेट करून घेऊया. तर थोडीशी आता याच्यामध्ये बघा, आता हळद टाकतो. ही हळद आहे, ही थोडीशी जास्त टाकायची नाही, फक्त थोडीशी नावावर टाकायची चिमूटभर. माझ्याकडून कधी कदाचित जास्त पण पडू शकते, पण आपण हळद थोडी टाकायची आणि मीठ टाकायचं. हे मीठ घेतलं, हे मीठ टाकलं आता मित्रांनो आणि याला चांगल्यापैकी मिक्स करून घेऊया आणि थोड्या वेळासाठी याला थोडंसं मॅग्नेट करून घेऊया मित्रांनो या मटणाला. बघा आता हळद वगैरे लावली याला आता आणि मीठ पण टाकलं आहे आणि याला मस्तपैकी आता मॅग्नेट करायला ठेवतो आणि तोपर्यंत आपले कांदा वगैरे कापून घेतो मित्रांनो आणि मसाला पण कुटून घेतो. तोपर्यंत हे मस्तपैकी मॅग्नेट होऊन जाईल. तर मित्रांनो, आता आपण कांदा कापून घेतलेला आहे आणि या साईडला बघा टमाटर आहे, या मिरच्या आहेत, लसूण आहे, अद्रक आहे मित्रांनो. हे बघा आता अशा पद्धतीने आपण कापून घेतलेलं आहे मित्रांनो. आणि आपल्याकडे लाईट गेलेली आहे, तर याच्यामध्ये या खलबत्त्यामध्ये मी मसाला सगळा कुटून घेणार आहे. तर आपण बघूया कशा पद्धतीने आपलं रेसिपी होते ते. मित्रांनो, आता वेळ झालेली आहे, कारण की अर्धा पाऊण तास झाला आपला मटण मॅग्नेट होऊन. आणि आपण याच्यामध्ये ना मित्रांनो राईचं तेल वापरणार आहे. हे बघा, हे राईचं तेल आणलेलं आहे. तर हे राईचं तेल वापरतो आहे, कारण बऱ्याच दिवस झाले आपण हे तेल आणून ठेवलं होतं पण वापरलं नव्हतं. तर राईचं तेल टाकलेलं आहे आता. थोडंसं तेल गरम झालं का मग आपण आपला कांदा वगैरे टाकूया याच्यामध्ये. थोडंसं गरम झालं, आता आपण कांदा टाकूया.
कारण हे राईच्या तेलामध्ये ना मित्रांनो, मी पहिल्यांदा मटण खातो आता हे, तर मला पण माहीत नाही टेस्ट कशी होती कशी नाही ती. आणि मला असं वाटतंय आपण अद्रक वगैरे नंतर टाकलं पाहिजे. बघा कांदा वगैरे टाकलेला आहे आता, याला मस्तपैकी थोडंसं आपण थोडंसं कांदा जरा पातळ हे झाला पाहिजे, जरा शिजला पाहिजे कांदा. कांदा टाकला आहे आणि एक मिरच्या पण टाकून देतो. आणि थोडंसं जरा अद्रक टाकलं होतं ते पण अद्रक आणि लसूण हे सगळं टाकतो मित्रांनो. आणि टमाटर पण टाकून देऊ, बघूया कशी टेस्ट होते ती. पहिल्यांदा मी मटण बनवतो आहे, माझ्याहून काही चुकलं तर जरा माफ करा. जरा थोडंसं जरा आता आपण हलवून घेऊया. हे कांदा वगैरे सगळं टाकलं आहे ना, मग आपल्याला आपलं जे मटण आहे मॅग्नेट करायला ठेवलेलं आहे ते टाकूया आता याच्यामध्ये. मित्रांनो मस्त आता ते झालं आहे कांदा वगैरे. आता आपलं आपण मटण टाकूया याच्यात. हे मटण आता आपण टाकलं मित्रांनो. तर याला मस्तपैकी जरा थोडंसं जरा हलवूया. आता मटणाला थोडंसं पाणी सुटलं का मग आपण याचं वरचं झाकण लावून टाकूया. मला कुठलीही आयडिया नाही आहे, पहिल्यांदाच मी हे मटण बनवतो आहे मित्रांनो. हे बघा अशा पद्धतीत आपण हे मटण टाकलेलं आहे. परत एकदा आपण याला चांगल्यापैकी हलवून घेऊया. म्हणजे आपल्याला कुकरला आता झाकण लावायला लागेल मित्रांनो. 2-3 शिट्ट्या होईपर्यंत रे 2 शिट्ट्या झाल्या काही शिजून जाईल. मग आपला आपण काळा मसाला वगैरे तोपर्यंत वाटून घेऊ आणि मग याच्यामध्ये टाकूया. मित्रांनो आता मटणाला मस्तपैकी आता उकळी आलेली आहे. आता आपण याला झाकण लावून घेऊया आणि 2-3 शिट्ट्या होईपर्यंत याला मटणाला शिजवायचे आहे आता आपल्याला. मित्रांनो तोपर्यंत आता आपण आपला मसाला वाटून घेऊया.
तर मित्रांनो आता आपल्याला आहे ना काळ्या मसाल्यासाठी कांदा वगैरे खोबरं वगैरे सगळं भाजून घ्यायला लागतं, तर ते मी सगळं भाजून घेतलं आहे. आता आपण त्या मिक्सरमध्ये ना टाकून त्याला बारीक करणार, व्यवस्थित चांगला बारीक मसाला मिक्सरमध्ये वाटणार आहे मित्रांनो. आता आपला कांदा वगैरे सगळं त्यात टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये आणि आता आपण याला बारीक करतोय मसाल्याला. आता मसाला एकदम बारीक झालेला आहे. आता याला आपण भाजी बनवायसाठी घेऊया. मित्रांनो आता आपल्या कुकरच्या 4-5 शिट्या झालेल्या आहेत. आता मी याला बंद करतो आणि आता आपली भाजी बनवायला सुरुवात करतो मित्रांनो. गॅस बंद केला आहे मी, पण आता आपलं मटण प्रॉपर शिजलं आहे का नाही शिजलं आहे ते बघायला लागेल मित्रांनो, ते चेक करायला लागेल. याची आपण गॅस सोडूया जरा, याची गॅस सोडून घेतो पूर्ण कुकरची आणि त्याला मी मटणला गॅस कुकरमधून. आता आपलं मटण मस्तपैकी प्रॉपर शिजलेलं आहे आणि ह्या ठिकाणी इकडं पण जरा मटणाच्या भाजीमध्ये गरम पाणी टाकायला लागतं ना आपल्याला भाजी बनवण्यासाठी, तिकडं पाणी पण गरम केलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो भाजी बनवण्यासाठी हा गॅस पेटून घेतो आता मी, हा पेटवला आता. त्यामध्ये मस्तपैकी आता आपण राईचं तेल टाकूया. फर्स्ट टाईम आपण राईचं तेल वापरतोय, फर्स्ट टाईम. घरच्याला पण माहीत नाही आपण राईचं तेल वापरतो म्हणून, कारण की आणून ठेवलं होतं घरामध्ये, हे लोकं काय बनवतच नव्हते. आणि मित्रांनो याच्यामध्ये बघा आपण मसाला वाटून घेतलेला आहे ना काळ्या मसाल्याचा, हे सगळं कांदा खोबरं वगैरे सगळं भाजून घेतलेलं आहे आपण आणि हा मसाला वाटून घेतलेला आहे मित्रांनो. तर हा आता आपण या भाजीमध्ये डायरेक्ट टाकणार आहे, त्याच्यानंतर आपलं मटण टाकणार आहे. गॅस जरा कमी करतो. मसाला चांगला शिजून झाला ना मग आपण आपलं मटण टाकूया. बघा हा जो आपण मसाला वाटून घेतो ना काळ्या मसाल्याचा, कारण की हे तुम्हाला दाखवू शकलो नाही मी इथं, कारण की इथं बाजूला म्युझिक चालू होतं ना, तर कॉपीराईट आला असतं. आपण काय एवढे मोबाईलमध्ये हुशार नाही आहेत. आता याला मसाला चांगला शिजला ना मित्रांनो, तर मग आपण याच्यामध्ये आपली भाजी टाकूया. मित्रांनो आता उकळी आली तर आपण आपल्या याच्यामध्ये मटण टाकूया.
5-6 शिट्ट्या झाल्यात मित्रांनो याच्या. मटण जरा जास्तच शिजलं आहे. मटण टाकलं आता याच्यामध्ये. आता आपण हे जरा बाजूला गरम पाणी ठेवलं होतं ना, गरम पाणी करायसाठी भाजी टाकायला, ते पण यात टाकूया जरा. खूपच घट्ट भाजी झाली. आणि हे गरम पाणी पण टाकूया याच्यामध्ये. बघा मित्रांनो, मस्त टोप भरून आता आपण काळ्या मसाल्यातली भाजी तयार केलेली. फर्स्ट टाईम मी भाजी बनवली काळ्या मसाल्यातली. बघा पूर्ण टोप भरलेला आहे, हा पूर्ण टोप भरलेला आहे मित्रांनो. आता मस्तपैकी उकळी आली पाहिजे. मस्तपैकी आता उकळी आलेली आहे आपल्या मटणाला. असं आपण आपलं काळ्या मसाल्यातलं मटण बनवलेलं आहे. याला अजून 2-3 मिनटं चांगली शिजून द्यायचं, उकळी येऊन द्यायची. आपली काळ्या मसाल्यातली भाजी कशी झाली. आणि मित्रांनो इकडं राईस बनवला आहे आणि काळ्या मसाल्यातली भाजी आता मी वाढून घेतो मी मला जेवायसाठी. मित्रांनो आता जेवण मी वाढून घेतो. हा इथं ह्या ठिकाणी हा राईस मित्रांनो, हा राईस बनवला होता. भरपूर काय मी तुम्हाला दाखवू शकलो नाही इथं, कारण की एकटाच आहे मी, कॅमेरा कसा पकडायचा आणि काय आपल्याला एवढं काय नॉलेज नाही आहे मित्रांनो. तर हा राईस घेतला आहे इथे. आणि आता आपलं इथं कटोरीमध्ये मस्त भाजी घेऊया. बघा मित्रांनो, हे चांगल्यापैकी मटण शिजलेलं आहे आपलं. तर ही भाजी घेतो. जाम गरम आहे, वाव, मस्तपैकी हे घेतलं मित्रांनो इथं वाढून. आता तुम्हाला ताट दाखवतो.
त्या पद्धतीने मी ताट वाढून घेतलं आहे. हा भात आहे, हे मटण आहे आणि कांदा, लिंबू आणि आपली ज्वारीची भाकर. तर चला मित्रांनो, अशा पद्धतीने बघा दिसत तुम्हाला जास्त बरोबर दाखवू शकत नाही, कॅमेरा मला बरोबर लावता येत नाही मला. तर बघा अशा पद्धतीने मित्रांनो मी माझं ताट वाढून घेतलेलं आहे आणि तुम्हाला दाखवतो कशी टेस्ट झाली याची, कारण मी पहिल्यांदा काळ्या मसाल्यातलं मटण तयार केलेलं आहे. ठीक झाली, म्हणजे एवढी मला बनवता येते तेवढी मी पहिल्यांदा जर भाजी बनवली तर मस्त भाजी झाली मित्रांनो. काय जास्त तिखट वगैरे पण नाही आहे, मस्त झाली मित्रांनो भाजी. जरा तिखट झाली, ठसका वगैरे लागतो थोडासा, पण मस्त झाली. पहिल्यांदाच बनवली ना तर जास्त मला काय मसाल्याचा अंदाज नव्हता, आराखडा नव्हता, पण मित्रांनो मस्त झाली भाजी. चला मी आता मित्रांनो जेवण करतो. आणि मित्रांनो तुमचा सपोर्ट मला पाहिजे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. अशा पद्धतीने मित्रांनो आपलं ताट तयार झालं आहे काळ्या मसाल्यातलं मटण. जेवूया मित्रांनो कशी टेस्ट झाली ते बघूया आपण. मस्त टेस्ट आहे मित्रांनो. हा कांदा कापला होता आणि लिंबू, ज्वारीची भाकर, राईस. जेवण करतो मित्रांनो. चला भेटूया पुढे नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय बाय मित्रांनो.